स्वतःचे काम. मक्याच्या शेतात एका पक्षिणीचा खोपा होता. त्यात तिची छोटी छोटी पिल्लेही होती. मक्याची कापणी होईपर्यंत खोपा सुरक्षित होता. एके दिवशी शेतकरी शेतात आला. तो कोणाशीतरी बोलताना म्हणाला की, उद्या मी माझ्या नातेवाईकांशी पिकाच्या कापणीबाबत बोलणार आहे. शेतकऱ्याचे हे संभाषण पक्षिणीसह तिच्या पिलांनीही ऐकले. पिले म्हणाली, आई, लवकरात लवकर आपल्याला खोपा सोडावा लागेल. आई म्हणाली, काळजी करू नका, काहीही होणार नाही. दुसऱ्या दिवशी कुणीही मदतीला आले नाही. तेव्हा शेतकरी म्हणाला, आता मी माझ्या शेजाऱ्यांना बोलवीन. तिसऱ्या दिवशीही कुणी आले नाही. चौथ्या दिवशीही असेच झाल्यावर तेव्हा शेतकरी म्हणाला, इतरांच्या भरवशावर बसून काम होणार नाही. उद्या मी स्वतःच पिकाची कापणी करतो. हे ऐकून पक्षिणीने पिलांना सांगितले, उद्या उजाडण्यापूर्वीच आपल्याला खोपा सोडावा लागेल. कारण शेतकऱ्याला स्वतःचे काम स्वतःच करावे लागते याची जाणीव झाली आहे. तात्पर्य, आपल्या मदतीसाठी कोणीतरी येईल ही अपेक्षा न ठेवता आपले काम आपणच करावे.